नमस्कार, मी करण इंगळे, शेतकरी मॉल प्रतिनिधी. तर आज आपण शेमळी या गावामध्ये आलो आहे. काकांनी आपले Raghavendra Fertilizer या कंपनीचे वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि वृंदावन न्यूट्री बूस्टर असे मिक्स डोस त्यांनी वापरला आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना कशी रिझल्ट मिळाले. सर्वात पहिले त्यांचं परिचय ऐकून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार, माझं नाव यशवंत उत्तम पाटील, नाव शेमळी, मोबाईल नंबर 9326382798.
तुमचं नाव सांगा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मी भट्टी स्पेशल टाकलेले आहे. काही वृंदावन फास याचं राघवेंद्राचं पोटॅश, काही फॉस टाकलेले.
म्हणजे सर्व खाद्य तुम्ही म्हणजे सर्व आपल्याच कंपनीचे खाद्य वापरता.
हा, वृंदावनचं टाकले.
हां, तर तुम्ही
आणि त्याच्यानंतर एक आणखी परत मी 12-32-16 वापरले.
नत्रासाठी, कारण आपल्या खाद्यामध्ये नत्राचं प्रमाण कमी आहे.
हो, नत्र नसतं.
तर तुम्ही किती वर्षापासून आपलं खाद्य वापरता?
पहिले कधीच नाही, पहिलाच वेळ आहे वापरायचं.
पहिल्याच वेळेस आहे का? तर मागच्या वर्षी आणि या वर्षी तर तुम्हाला पिकामध्ये काय फरक जाणवतो?
पिकामध्ये ह्या वेळेस हिरवेगार फळ म्हणजे हिरवेगार पात आहे एकदम, आणि पात बी चांगली वाढलेली आहे.
हां हां हां, म्हणजे एकदम रफ पात आहे
हो, रफ पात. आणि ह्या वर्षी रिझल्ट पिकाचा एकदम भारी.
एकदम. तर पातीची संख्या पण खूप आहे आणि काळोखी पण भरपूर आहे अजून.
हो,
आता सध्या किती महिन्याचा प्लॉट झाला?
हा 2.75 महिन्याचा झाला.
2.75 महिन्याचा, बरोबर आहे.
हो
अजून एक महिना खाणार आहे.
हो,
तर तुम्हाला म्हणजे या खाद्यामध्ये कसे रिझल्ट वाटले तुम्हाला?
या खाद्यासारखं खाद्यच नाही. हो, मी सांगतो प्रत्येकाने हे खाद्य वापरलंच गेलं पाहिजे, इतकं रिझल्ट आहे त्याचा, त्याच्यासारखा रिझल्टच नाही मग, असं माझं म्हणणं.
मूळ संख्या हां हां. पाणी किती दिवसातून भरतात आपण?
पाणी 8 दिवसातून देतो.
8 दिवसातून का?
हो
आता सध्या 3.5 म्हणजे 2.75 महिन्याचा कांदा आहे ना.
हो, 2.75 महिने.
तर पाणी आता थोडं तुटत द्या, 10 दिवस 12 दिवस तुटत द्या.
तुटक, हा तुटक द्यायचं. 12 दिवसात 13 दिवसात पाणी द्यायचं. खाली वगळायला पाहिजे ना तो.
अच्छा, <coughs> मूळ संख्या बी बघू शकता तुम्ही, मूळ संख्या भरपूर आहे. पात बघा एकदम रफ आहे आणि साईज पण चांगली आहे अजून.